प्रत्येकाला विचारतो, झाड लावण्याचा एक एक मला फायदा सांगायचा आहे.
फळं बिळं खायला भेटते.
झाड लावल्याने प्रदूषण मुक्त होते.
सावली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो आमच्या कॉलेजमध्ये आम्ही शूट करतोय. तर कॉलेजमध्ये आता आम्ही झाडं लावणार आहे. झाडं लावताना पण तुम्हाला दाखवतो आणि आसपासचा जो काय आमचा एरिया आहे कॉलेजचा तो पण तुम्हाला शेअर करतो. इकडं अशा पद्धतीनं पार्किंग केलेली आहे मुलांनी गाड्या आणि इकडं चाललेलं आहे झाड लावायचं काम. मॅडम आहेत आमच्या, बाकीचे स्टुडंट आहेत आमचे. तर झाड लावायची होती आम्हाला, दोन तीन झाडं शिल्लक होती. तिथं खड्डा काढायचं चालू आहे सध्या. केसरी आंब्याचं झाड आहे, खड्डा खणलेला आहे व्यवस्थित, पण झाड झालेलं आहे पूर्ण लावून.
फायनली एक झाड झाले गाईस.
समझ रहे हो?
झाड लावून झालेलं आहे पूर्ण. तर झाडाला पाणी टाकूया. तर हा आहे आमचा बजरंग. काय
शर्ट टाका पिन.
ए यार, तिकडे फिरशा टावर काय केलं तुझ्या?
घुमो घुमो.
अरे दाखवतं खरं.
अरे घुम ना.
शर्टावर पेन केलेला.
कैसा लगा मेरा मजाक?
ये देखो.
ठीक आहे, झाड लावून तर झालेलं आहे आपलं. तर आता मी इथं उपस्थित असलेल्या प्रत्येकाला विचारतो, झाड लावण्याचा एक एक मला फायदा सांगायचा आहे. अनिकेत सांगा एक फायदा, जोरात बोलायचं. एक फायदा सांग की झाड लावायचा.
सांगतो मी विचार करून.
तिकडं कुठं चालला मग?
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है.
ए, तू सांग रे रोहित, फायदा, एक फायदा सांग.
झाड आपण झाड लावल्याने प्रदूषण मुक्त होते.
झाड लावल्याने आपल्याला शुद्ध ऑक्सिजन मिळतो.
हा, मी काय सांगू?
क्या क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल चलो, जाके इलाज कराओ.
झाड लावल्याने पाऊस पडतो सांग ना.
इकडं तू सांग रे.
सावली.
तू सांग रे एक फायदा.
झाड लावल्यावर आपल्याला फळ भेटत.
इकडं बजरंग, एक फायदा.
झाड लावल्यामुळे आपल्याला काही संरक्षण भेटते, तेवढं सावली बिवली.
अजून काय?
फळं बिळं खायला भेटते.
बरोबर बरोबर.
आंब्याचं झाड आहे, आंबा भेटणार.
अजून काय याच्या व्यतिरिक्त?
झाडे जगवा, झाडे लावा.
ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आजचा हा झाडे लावण्याचा कार्यक्रम आम्ही पूर्ण केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.